देशातील सर्वात मोठी नक्षलवादी आत्मसमर्पण मोहीम, दोनशे पन्नासहून अधिक नक्षलवाद्यांसह रुपेशनं आत्मसमर्पण केले. छत्तीसगडच्या बस्तर प्रदेशातील दशकांपासून सुरू असलेल्या लाल दहशतवाद आता संपण्याच्या जवळ येत आहे. शुक्रवारी बिजापूर जिल्ह्यात झालेल्या ऐतिहासिक आत्मसमर्पण मोहिमेत विशेष प्रादेशिक समिती सदस्य आणि राणीता माल विभागाचे प्रमुख रूपेश उर्फ महेश यांच्यासह दोनशे आठहून अधिक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इंद्रावती नदीच्या पलीकडे उस्परी घाटावर जमलेल्या माओवादी भूपती टोळीतील सर्व सदस्य आत्मसमर्पण करण्याच्या तयारीत आहेत. पोलिसांनी संपूर्ण परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे आणि सर्व आत्मसमर्पण केलेल्या या माओवाद्यांना कडक सुरक्षेत जग जगदलपूरला नेण्याची तयारी सुरू आहे. वृत्तानुसार या मोठ्या आत्मसमर्पणात सुमारे त्र्याण्णव शस्त्र देखील पोलिसांना सुपूर्द केली जातील. अधिकाऱ्यांनी सांगितले की आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये केंद्रीय समिती सदस्य, विभागीय आणि प्रादेशिक कमांडर यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री विष्णुदेव साई आणि गृहमंत्री विजय शर्मा यांच्या उपस्थितीत ही आत्मसमर्पण मोहीम आयोजित केली जाईल. दोन्ही नेते जगदलपूरमध्ये मुख्य प्रवाहात परतणाऱ्या नक्षलवाद्यांचं स्वागत करतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या ऐतिहासिक उपक्रमाबद्दल म्हणाले, अबुजमार आणि उत्तर बस्तर आता नक्षलवादी दहशतवादापासून मुक्त आहेत. दक्षिण बस्तरमध्ये फक्त काही मर्यादित कारवाया शिल्लक आहेत, ज्या लवकरच संपवल्या जातील. सरकारनं घोषणा केली आहे की सर्व आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना पुनर्वसन योजना आणि विकास मदत दिली जाईल, जेणेकरून ते मुख्य प्रवाहात समाजात सामील होऊ शकतील आणि नवीन जीवन सुरू करू शकतील. महाराष्ट्र, अंतागड आणि सुकमानंतर आता विजापूरमध्येही लाल दहशतीचं उच्चाटन सुरू झालं आहे. ही मोहीम देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वात निर्णायक दहश नक्षलवादी आत्मसमर्पण मोहीम मानली जात आहे. सिरोंचा प्रतिनिधी जाबीर खानसह जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.